सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आहे. त्यामुळे जे रस्ते आहेत ते सुद्धा पाण्याखाली गेलेले आहेत. अनेक गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. मी सध्या पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर उभा आहे आणि या ठिकाणावरून ही नदी जाते, तिला मोठ्या प्रमाणात पूर आल्याचं आपल्याला दिसत आहे. प्रचंड असं पाणी वाहताना दिसतंय. जवळपास दोन लाख क्युसेसनं पाणी या नदी पात्रात सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या नदीकाठच्या वस्त्या आहेत, शेती पिके आहेत, ते पाण्याखाली गेलेले आहेत. प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. काही गावांना पाण्याने वेढा टाकल्यामुळे गावातील नागरिक अडकलेले आहेत. त्यासाठी एन डी आर एफची टीम ही मोठ्या प्रमाणात काम करताना दिसत आहेत. या राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात नागरिक हे पाणी पाहण्यासाठी थांबत असल्याने पोलीस प्रशासन सध्या या ठिकाणी बंदोबस्ताला आणि नागरिकांना शिस्त लावण्याचं काम या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.